शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण हरभरा पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे की यावर्षी भरपूर संकट असे आले होते आपल्या शेतकऱ्यासाठी. काही लोकांना दुबार पेरणी करावी लागली, काही लोकांचं हरभरा पीक जे असून ते लोकांनी कॅन्सलही केलं. म्हणजे वातावरणामुळं पण आपल्याला पीक हे वगळता दुसरं पीक या टायमात घ्यावं लागलं होतं. तर आपण आज शेतकऱ्यांनी संकटाला सामना करत म्हणजे हरभरा लागवड केलेली आहे, पण हरभरा लागवड यांना कितपत सोयीचं वाटते, कितपत त्यांना त्रास झाला, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत आज प्रगतशील शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हरभरा पीक त्यांच्यासाठी कसं ठरलं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मदनराव देशमुख. यावर्षी रब्बीमध्ये किंवा खरीपामध्ये निसर्गानं खरोखर शेतकऱ्यांना खूप त्रास दिला. सोयाबीनचा सुद्धा त्रासातच गेलं पूर्ण पीक आणि हरभऱ्यासाठी सुद्धा हा जो मध्ये अवकाळी पाऊस पडला हा खूप त्रासदायक ठरला. यावर्षी म्हणजे मी माझ्या पूर्ण करिअर म्हणजे जेवढापासून शेती पाहतो, वडिलासोबतही करत होतो, तेव्हापासून हरभरा पिकासाठी एवढा त्रास निसर्गाचा कधीच झाला नाही. अवकाळी पाऊस पावसाळ्यापेक्षा जास्त झाला. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नदीला पूर गेले, जे पावसाळ्यामध्ये कधीच गेले नाही, अशा पद्धतीचा त्रास झाला. बऱ्याच ठिकाणी हरभरा मोडावा लागला आणि खूप संकटांना यावर्षी सामना करावा लागला. वेगवेगळ्या व्हरायटीचा यावर्षी आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे. त्याचं आपण आता भविष्यात कशा पद्धतीनं नियोजन होते किंवा कशा पद्धतीनं उत्पादन देतात ते सगळं डिटेल आपण सांगतच राहू.
विनोद भाऊ, आपण हरभऱ्याच्या ज्या व्हेरायटी घेतलेल्या आहेत त्याबद्दल थोडक्यात शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून?
काय झालं सर, ज्या दिवशी हरभरा पेरायचा होता म्हणजे साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये विहिरीला पाणी कमी असल्यामुळं आपण मुद्दाम कमी पाण्यामध्ये येणारी व्हेरायटी म्हणून फुले राहुरी कृषी विद्यापीठाची फुले विश्वराज या व्हेरायटीची निवड केली होती. त्याचीच लागवड आपण मोठ्या प्रमाणात केली होती. त्याबरोबर पुसा युनिव्हर्सिटीचं BG 10-216 हे सुद्धा 1.5 एकरावर प्लॉट लावलेला आहे. त्याच्यानंतर मागल्या वर्षी तिथूनच युनिव्हर्सिटीमधनं 500 ग्रॅम मला पुसा मानव हे बियाणं मिळालं होतं. त्याचं जे 10-15 किलो माझ्याकडं बऱ्यापैकी तयार झालेलं बियाणं होतं, त्याचीसुद्धा यावर्षी आपण पुसा मानव या व्हरायटीची लागवड केलेली आहे. अकोला कृषी विद्यापीठाचं एक नवीन येणारं वाण आहे, त्याचासुद्धा 900 ग्रॅम बियाणं मिळालं होतं, त्याची लागवड केलेली आहे. PKV 4 म्हणून काबुली वाण आहे, तो सुद्धा खूप खराब झाला होता, परंतु पुढल्या वर्षी बियाणं मिळावं या अपेक्षेनं आपण त्याच्यावर प्रयोग सुरू आहेत. त्याचंही भविष्यात बघू कसं उत्पादन येते तर तो सुद्धा आहे. त्याच्यानंतर यावर्षीच पुन्हा दिल्ली युनिव्हर्सिटीचा म्हणजे पुसाचा BG 3034 म्हणून जो काही डॉलर येते जाड्यामध्ये पांढऱ्या कलरचा, त्याचंसुद्धा 500 ग्रॅम बियाणाचा लागवड आपण यावर्षी केलेली आहे. अशा एकूण 5 ते 6 व्हरायटीची लागवड यावर्षी आपण केलेली आहे आणि त्याचं व्यवस्थापन आता या निसर्गाच्या कचाट्यामध्ये बऱ्यापैकी सुरू आहे. भविष्यात बघू आपण काय काय त्याच्यामध्ये बदल होतात आणि कशा पद्धतीने ते उत्पादन देते.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही विनोदभाऊ देशमुख यांच्याकडनं हरभरा जातीच्या नवीन नवीन व्हरायटीबद्दल आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तर त्यांच्याबद्दल पुन्हा आपण इत्थंभूत माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यांनी कसं नियोजन केलं, आपल्या पिकांना कसं जोपासलं, याबद्दल डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.